सत्तास्थापनेमध्ये सर्वाधिक मंत्रिपदं भाजपाला मिळत आहेत. शिवसेना, राष्ट्रवादीच्या दिग्गजांना या मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता आहे. तिन्ही पक्षांच्या संभाव्य मंत्र्यांची नावं समोर येत आहेत. भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची नावं काय आहेत आपण पाहूया. देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, अतुल भातखळकर, मंगलप्रभात लोढा भाजपचे हे संभाव्य मंत्री आहेत. राहुल नार्वेकर, नितेश राणे, गणेश नाईक, शिवेंद्र राजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे, गिरीश महाजन, अजय कुमार रावल आणि पंकजा मुंडे. दरम्यान शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्यांची नावं देखील समोर येत आहेत, आपण पाहूया. एकनाथ शिंदे, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, अर्जुन खोतकर, संजय राठोड आणि भावना गवळी शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्यांची ही नावं समोर येत आहेत. तर त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य मंत्र्यांची यादी सुद्धा समोर येते, आपण पाहूया. अजित पवार, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, दत्ता भरणे, संजय बनसोडे आणि इंद्रनील नाईक अशा पद्धतीचे राष्ट्रवादीचे संभाव्य मंत्री असू शकतात. आता उद्या या सगळ्यांमधल्या नेमक्या कोणाच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडतीये हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.